नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती हे यूट्यूब चॅनल. तर आज आपण बातमीचं सगळ्यात मोठं आर्थिक अपडेट पाहणार आहोत, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस ते सत्तावीस. यात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घोषणा, योजना आणि सणवत भरभरून पैशांचा वाटा काय आहे हे आम्ही सोप्या भाषेत, डिटेलमध्ये आणि सखोलपणे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला शेतकऱ्यांवर हे निर्णय प्रत्यक्ष कसे परिणाम करणार आहेत हे पण समजावून सांगणार आहे. भाग एक, अर्थसंकल्पाचे एक ओव्हरव्ह्यू. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस ते सत्तावीस सादर केला. या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी दिलेल्या रकमेत आणि धोरणात काही महत्त्वाचे बदल दिसतात. कृषी आणि संबंधित क्षेत्रासाठी एक पूर्णांक त्रेसष्ट शतांश लाख रुपये कोटींचं बजेट राखलेलं आहे, जे मागील वर्षापेक्षा सात टक्के अधिक आहे. भाग दोन, शेतकऱ्यांसाठी मुख्य घोषणा काय मिळणार? एक. पीएम किसान सन्मान निधी. सरकारने पीएम किसान योजनेसाठी इंडियन रुपी त्रेसष्ट हजार पाचशे कोटींचा निधी राखला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत मिळेल. यामुळे लहान व मध्यम शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि खर्च भागवण्यास मदत होईल. दोन. उच्च मूल्याची शेती, हाय व्हॅल्यू ॲग्रिकल्चर. शेतकऱ्यांना पेठ अधिक मिळवून देण्यासाठी सरकारने उच्च मूल्याच्या पिकांवर भर दिला. नारळ कोकोनट, काजू कॅश्यू, कोको कोको, चंदन लाकूड सँडलवूड या पिकांसाठी विशेष योजना तयार करण्यात आल्या आहेत, ज्यांचा उद्देश उत्पादन वाढवणे आणि आयात निर्यात वाढवणे हा आहे. याचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना परंपरागत धान्यांपेक्षा जास्त कमाईची संधी मिळेल. तीन. डिजिटल शेती आणि ए I tool, Bharat विस्तार. सरकारने कृषीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग वाढवण्यासाठी एखादी मोठी घोषणा केली, भारत विस्तार नावाचा मल्टिलिंग्वल ए I tool. याचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या भाषेत परत अभ्यास, उत्पादन सल्ला, पिकांचे निर्णय आधारित सल्ले हे मिळेल, ज्यामुळे फसली तोटा कमी होईल आणि उत्पादन वाढेल. चार. मत्स्यपालन आणि वन्यजंतू, फिशरीज आणि लाईव्हस्टॉक. गव्हर्नमेंटने पाचशे जलाशयांचा विकास, मत्स्यपालन साखळी सुधारणा आणि पशुपालन वाढवण्यासाठी विशेष योजना सुरू की. याचा फायदा ग्रामीण रोजगार वाढेल, किसानांचा व्यवसाय विविध पद्धतीने वाढेल. पाच. सौर ऊर्जा आणि ऊर्जा सुरक्षित शेती. शेतकऱ्यांच्या ऊर्जा खर्चावर खर्च कमी करण्यासाठी सौर यंत्रणा आणि पंपांसाठी सबसिडी वाढवण्यात आली आहे. यामुळे डिझेलवर अवलंबित्व कमी, उत्पादन खर्च कमी, नफा वाढ. भाग तीन, सकारात्मक आणि नकारात्मक प्रतिक्रिया. सरकारचा दृष्टिकोन, अधिक निधी, ए आय आणि आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर, विविध उत्पन्न स्ट्रीमची योजना. हे बजेट दीर्घकालीन उत्पन्न वाढीसाठी आहे. शेतकऱ्यांकडून काही टीका, हलंत बोस जागा आरोप. स्टार काही किसान संघटनांनी म्हणाले की एम एस पी, कर्जमाफी, विस्तार योजना इत्यादी गोष्टींची अपेक्षित घोषणा नाहीये, फार्मर्स निराश आहेत.
स्टार. याचा अर्थ काही मूळ समस्या, कर्ज, एम एस पी यावर बाजू कमी भर आहे. बंदी, निर्णय मागे घेतले नाहीत. भाग चार, शेवटी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा. या अर्थसंकल्पाचा शेतकऱ्यांवर परिणाम. त्वरित आर्थिक मदत, पीएम किसान. उत्पादन खर्च कमी, सौर ऊर्जेची मदत. टेक्निकल ज्ञान, ए I based समाधान. जोखीम कमी, डिजिटल सल्ला. आय वाढीची शक्यता, उच्च मूल्य पिके आणि मत्स्यपालन. भाग पाच, निष्कर्ष. पुरोगामी योजना आहेत, पण थेट समस्या सोडवण्यावर अजून भर देण्याची गरज आहे. बजेटमधील विविध घोषणांनी शेतकऱ्यांना माहिती, तंत्रज्ञान, उत्पादन विविधीकरण आणि सस्टेनेबल शेतीमध्ये मदत मिळेल. पण काही शेतकऱ्यांना एम एस पी, कर्ज आणि तात्काळ सहाय्याची अधिक अपेक्षा होती, त्यामुळे काही लोक निराशही आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? कमेंट्समध्ये नक्की लिहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशी महत्त्वाची आर्थिक माहिती आणखी व्हिडिओजेसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा.